आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Swift आणि बसच्या धडकेत एक ठार तर दोन जखमी. सांगली जिल्हा, तालुका कडेगाव, कडेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हायवे क्रमांक 166 वर स्विफ्ट आणि आदर्श इन्स्टिट्यूटच्या बसमध्ये समोरासमोर धडक होऊन एक ठार तर दोन जखमी झाले असून आदर्श इन्स्टिट्यूट विद्यार्थी वाहतूक बस क्रमांक MH 10 DT 1952 आणि चारचाकी मारुती स्विफ्ट MH 13 BN 2847 या दोन्ही वाहनांमध्ये समोरासमोर जोराची धडक झाल्याचे विटा कडेगाव विद्यार्थी बस वाहतूक ड्रायव्हर श्रीहरी पांडुरंग निकम याने या अपघाताची फिर्याद दिली असून या अपघातात अजित तुकाराम माने वयवर्षे 45 याचा मृत्यू झाला असून त्याची पत्नी वर्षा अजित माने वयवर्षे 38 व त्याची मुलगी अपूर्वा अजित माने वयवर्ष 13 असून पुढील तपास कडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करीत आहेत. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.